बातमी नाशिकहून. नाशिकच्या गोदावरीमध्ये पाणी सोडण्याची मागणी करण्यात येते. प्रयागराजमध्ये जाऊ न शकणाऱ्या भाविकांसाठी ही मागणी करण्यात येते. दुसऱ्या काही स्नानासाठी गोदावरीमध्ये पाणी सोडण्याची मागणी केली जाते. नाशिकच्या रामकुंडामध्ये भाविकांची गर्दी होण्याची शक्यता आहे. प्रयागराज येथे होणाऱ्या दुसऱ्या शाही स्नानाच्या पार्श्वभूमीवरती नाशिकच्या गोदावरी नदीमध्ये पाणी सोडण्याची मागणी आता होऊ लागली आहे. ज्या लोकांना उत्तर प्रदेशातील प्रयागराजमध्ये जाऊन स्नान करता येत नाही असे हजारो भाविक गोदावरी नदी पात्रामध्ये स्नान करणार आहेत. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. किरण गोटूर आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. किरण, नाशिकच्या गोदावरीमध्ये पाणी सोडण्याची मागणी केली जाते, याबाबतचे सविस्तर तपशील.
तेजस, उद्या खरं तर प्रयागराजमध्ये कुंभमेळा पार पडतोय, तिथे उद्या दुसरं शाही स्नान आहे आणि त्याच पार्श्वभूमीवरती नाशिकमध्ये सुद्धा नाशिकचा जो ऐतिहासिक परिसर आहे रामकुंड गोदावरी नदी, इथेही भाविक स्नानासाठी गर्दी करतात अशा पद्धतीचा अंदाज आहे आणि त्यामुळेच आता गोदावरी नदीमध्ये पाणी नाहीये म्हणून गंगापूर धरणातून गोदावरी नदीमध्ये पाणी सोडण्याची मागणी जी आहे ते पुरोहित संघाकडनं जिल्हाधिकाऱ्यांकडनं करण्यात आलेली आहे. उद्या जे आहे ते मौनी अमावस्या आहे आणि त्याच पद्धतीने दुसरा शाही स्नान आहे, त्यामुळे अशा पद्धतीचा एक वेगळा योग उद्या आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात भाविक उद्या शाही स्नान करण्यासाठी नाशिकच्या गोदावरी परिसरात असलेल्या रामकुंडामध्ये ही मोठी गर्दी करतील अशा पद्धतीचा अंदाज पुरोहित संघाला आहे आणि त्यामुळे गंगापूर धरणातून जर गोदावरी नदीमध्ये पाणी सोडलं तर आलेले भाविक एक चांगल्या पद्धतीनं गोदा स्नान इथे करू शकतात, एक अशा पद्धतीचा अंदाज आहे. त्यामुळे आता या सगळ्या या मागणीवरती जिल्हाधिकारी काय निर्णय घेतात, गंगापूर धरणातून गोदावरी नदीमध्ये पाणी सोडतात का हे पाहणं महत्वाचं असणार आहे.
अगदी धन्यवाद किरण, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.